नमस्कार सर.
नमस्ते.
सर, तुमचं नाव काय?
माझं नाव नंदकुमार मधुकर शितोळे.
अच्छा, आपल्या गावाचं नाव काय?
भानगाव, श्रीगोंदा तालुका.
श्रीगोंद्यामधून आले होते. तर आपल्याला काय काय त्रास होत होता?
मला मणक्याचा त्रास आणि माझा हा पाय पूर्ण कामातून गेला होता, उजवा पाय.
हो.
माझं चप्पल माझ्या पायातून अशी खाली चालता चालता अशी पडून जायची कधी कधी.
गळून पडायची.
हां, पण पडल्यानंतर मला जाणवायचे की चप्पल पडली.
हां. हो हो.
आणि मग मी ते आता कवर केलं मग झालं.
हो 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 हो.
इथं आल्यापासून मला ते पूर्ण कवर झालं.
हो हो हो.
मी चालायला जर गेलं तर लहान मुलगा मला आवडत नव्हतं चालायला.
हां हां, म्हणजे चालताच येत नव्हतं.
चालायचो पण एकदम आपलं कासवासारखं थोडक्यात हळूहळू चालायचो.
स्लो.
मी आता एकदम फास्ट चालू शकतो.
अच्छा.
म्हणजे
आणि काय काय त्रास होत होता समजा सुरुवातीच्या वेळेस?
सुरुवातीला ते एवढा त्रास झाला की म्हणजे मला चालताच येत नव्हतं, म्हणजे हळूहळू जास्त हे झालं.
हां.
मग नंतर मी घरच्यांनी सगळे म्हणजे ऑपरेशन कर, कुठेतरी मोठ्या दवाखान्यात जा. मग मी पुण्याला गेलो, आमच्या भाचा आहे तिथं, त्याच्याकडे पुण्याला गेलो, त्यांनी मला दवाखान्यात नेलं आणि मग डॉक्टरांच्या सल्ल्याने त्यांनी सांगितलं की MR काय करावं लागेल आणि मग तुम्हाला 90% ऑपरेशन करावं लागेल.
हां.
मग ठीक आहे म्हणलं, नंतर गावाकडे जाऊन येतो बा परत. आणि मग आल्यानंतर तुमचा पत्ता मिळाला. मग घरच्यांच्या परस्पर मी म्हणलं नाही, मला एकदा जाऊन यायचं आहे. म्हणजे मोबाईलच्या माध्यमातून तुमचं ते यूट्यूब सर्च केल्यानंतर मला ते भेटलं.
हो हो हो. हो हो हो. हो हो.
आणि मग मी मोटरसायकलीवर एकटाच आलो आणि आल्याच्यानंतर पहिली थेरपी जी केली तर मला असं सगळं अंग एकदम मोकळं झाल्यासारखं वाटलं.
अच्छा.
पहिल्यांदाच असं वाटलं की बुवा आता आपण म्हणजे 10% का होईना मला बरं वाटलं.
फरक आहे.
आणि मग तुमची गोळ्या औषधं खाल्ल्यानंतर 15 दिवसाच्या नंतर मला चांगल्यापैकी फरक पडला. पण 15 दिवस असं क्लिअर काय वाटलं नाही, म्हणजे फक्त आपण रेग्युलर आहे एवढंच वाटायचं.
हो हो हो. हां, खातोय बुवा औषधं.
हां हां. पण 15 दिवसाच्या नंतर मला म्हणजे चांगला रिझल्ट मिळाला.
बरोबर बरोबर.
नंतर मी 3 महिने तुमचा कोर्स केला, मला आता चांगल्यापैकी बरं वाटतं.
हो हो.
मी आज माझी म्हणजे पेशंट घेऊन तुमच्याकडे मी आलो आहे.
हो हो हो. बरोबर बरोबर.
म्हणजे कसं आलो, मला फरक पडला.
हां.
माझं असं आहे, मला जर गुण आला तरच मी सांगतो.
बरोबर.
आणि 100% मी क्लिअर झालो.
बरोबर बरोबर. <laughs> परमेश्वर कृपा आहे, त्यांनी आपल्याला बरं केलं.
परमेश्वराची तर साथ लागतेच, शिवाय आपले प्रयत्न किंवा तुमचे जे प्रयत्न आहेत ते एकदम मनापासून म्हणजे बरं वाटलं बा.
आहेत ना, आहेत ना, आहेत ना. हो हो हो.
म्हणजे पाठ ठेवल्यात घेऊन पण येतोय मी पार, म्हणजे साताऱ्याहून, सांगलीहून, कोल्हापूरहून, तिकडचे सुद्धा पेशंटला मी.
तुम्ही बरेचसे पेशंट पण पाठवले. बरोबर बरोबर. बरोबर. आता रायगडचं.
रायगडला आमची बहिणी, मग तिथून तिने काय तिनं ते 7 जण येणार आहेत.
हो हो. हो हो.
ते काय म्हणले मला त्यांचा फोन नंबर द्या, पत्ता. मी तुमचा त्यांना फोन नंबर पत्ता देऊन आता तुम्ही तुम्हाला त्यांची व्यवस्था सुद्धा मी करेल रात्री आले तर.
हा, बरोबर बरोबर.
म्हणजे एवढी जर सेवा केली तर मग याच्यापेक्षा देवापेक्षा मग हे चालेल श्रेष्ठ काहीच नाही.
काही अडचण नाही. अरे नाही.
एकदम इतकं भारी वाटलं आल्यापासून, म्हणजे मी नवा झालो.
तो
मला माझी आता बाकीचं काहीच म्हणजे पण मी एकदम क्लिअर झालो.
बरोबर बरोबर बरोबर. नवीन जन्म झाल्यासारखं एकदम.
नवीन जन्म झाल्यासारखं. मी मुलाला सांगितलं होतं, ही तू वया हे तुझं तू पहा आता माझी शक्यता म्हणजे कमीच आहे, काहीच काहीच करू शकत नाही आपण, आपलं शरीर साथ देत नाही म्हणल्यावर.
बरोबर बरोबर. कमी आहे.
पण आज सध्या परिस्थिती अशी झाली की मी एकदम टकाटक, हा एकदम क्लिअर आहे.
हा, आपण नाही चांगलं. व्यवस्थित आहे. तर काकांना L4 L5 मध्ये डिस्पल झालं होतं आणि काकांवरती आपण उपचार केले ॲक्युपंक्चर ॲक्युप्रेशरद्वारे आणि आनंदी आहेत काका आज त्यांनी <laughs>
100%, 100%, 101%.
आणि त्यांनी भरपूर पेशंट्स पण पाठवले आणि आज पण पेशंट घेऊन आले. नक्कीच आपल्यालाही जर का असा काही त्रास होत असेल तर आपण एकदा अवश्य भेट द्यावी असं मी आपल्याला नक्कीच या व्हिडिओद्वारे आवाहन करू इच्छितो. धन्यवाद, धन्यवाद.